सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कुठल्याही शनिवारी पिवळ्या मोहरीचा एक उपाय जरूर सर्वांनी करा. घराला लागलेली नजरबाधा असेल, मुलांना, तुम्हाला, तुमचा व्यवसाय असेल, दुकान असेल, तुम्ही नोकरी करताय, तिथं कुणी शत्रुपीडा त्रास देत असेल, कुणी या जगात असं कुणीच नाही की ज्याला कुठला त्रासच नाही. कुणाला नजरबाधा झालेली असते, कुणाला विनाकारण शत्रू त्रास देत असतात, शेजारी असेल, पाजारी असेल, या जगात असं कुणीच नाही की ज्याला शत्रूच नाही. विनाकारण जर कुणी त्रास देत असेल किंवा विनाकारण कुठली नजरबाधा तुम्हाला लगेच लागत असेल, मग तुमच्या प्रगतीत अडथळे येत असतील, तुम्ही कष्ट घेत आहात पण त्या कष्टाला फळ मिळत नाही, मुलांचं शिक्षण असेल, नोकरीत असेल, अपयश येत असेल किंवा घरात कटकटी होत असतील, मग पती पत्नी असतील, मुलं, आई वडील, सासू सुना, नंदा ब भाऊजाई, म्हणजे प्रत्येकामध्ये पटत नाही किंवा घरात अखंड लक्ष्मी नांदत नसेल, गरिबी आहे घरात, दुःख दारिद्र्य आहे, पैसा येतो आहे पण आरोग्य नीट राहत नाही ना, काही ना काही कारणाने पैसा येतो घरात पण निघून जातो, आल्या पावली पैसा निघून जातो, अशा तक्रारी म्हणजे बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात. मग पिवळ्या मोहरीचा उपाय दर शनिवारी जरी केला ना तुम्ही, एका शनिवारमध्ये तुम्हाला चांगला अनुभव यायला लागेल. घरात पैसा येईल, तो टिकून राहील, विनाकारण खर्च थांबेल, घरातले मतभेद दूर होतील, घराला मुलांना लागलेली नजरबाधा असेल दूर होईल, कुठला शत्रू असेल सळो की पळो होईल, त्याला तुमची माफी मागेल शत्रू आणि तुमच्या उंबरठ्यावर कधीच तो शिरकाव करू शकणार नाही, तुमच्या केसाला सुद्धा कुणी धक्का लावणार नाही. असा एक पिवळ्या मोहरीचा उपाय दर शनिवारी करा. एक शनिवार करून तर बघा, कुठल्याही शनिवारी तुम्ही पिवळ्या मोहरीचा उपाय करू शकतात. तर आज शनिवार आहे, संध्याकाळी आपल्याला पिवळ्या मोहरीचा उपाय करायचा आहे. तुम्हाला लागलेली नजरबाधा असेल किंवा मुलांना लागलेली नजरबाधा असेल, क्षणात उतरून जाईल असा पिवळ्या मोहरीचा उपाय आहे. पिवळी मोहरी तुम्हाला पूजे साहित्याच्या दुकानात कुठंही चांगल्या क्वालिटीची पिवळी मोहरी मिळून जाईल, नक्की घेऊन या पिवळी मोहरी. थोडीशी पिवळी मोहरी आपल्या घरात नक्कीच असावी, कधीच संपू देऊ नका. पिवळी मोहरी घरात असल्याने थोडी का होईना, जास्त नाही पण थोडी आपल्या घरात नक्कीच ठेवावी. तिथं लक्ष्मी नारायण.
सुद्धा प्रसन्न राहतात आणि त्या घरादाराला कधीच कुणाची नजरबाधा होत नाही. बघा, कुणी येऊन गेलं की आपल्या घराला नजर लागते. मुलांची थोडी प्रगती झाली, आपली थोडी प्रगती झाली, एखादी वस्तू घेतली आपण, घरात काही चांगलं वगैरे केलं, कुणाच्या ना कुणाच्या डोळ्यात खूपतच असतं. अगदी दूरचे नाही पण जवळचे व्यक्तीसुद्धा आजकाल जळाऊ वृत्तीची झालेली आहे. मी म्हणत नाही सगळं जग वाईट आहे, पण आहे जगात वाईट लोकसुद्धा आहे, ज्यांना दुसऱ्यांची प्रगती बघवले जात नाही. अशा लोकांपासून आपल्या घराचं, मुलाबाळांचं, आपलं कायम रक्षण करण्यासाठी आपल्यालाच कंबर खोचावंच लागतं. म्हणून स्वतःची, घराची, मुलाबाळांची नजरबाधा जरूर काढावी. आणि शनिवार असा दिवस असतो की संपूर्ण घरादाराची, मुलाबाळांची नजर, इडा पिडा, शत्रू पीडा दूर करण्याचाच दिवस असतो. तर पिवळ्या मोहरीचा उपाय सांगते. दर शनिवारी काय करायचं आहे, रात्री झोपताना जरी तुम्ही हा उपाय केला ना चालेल. थोडीशी चिमूटभर मोहरी घ्यायची आहे. तुमचे तीन रूम असू दे, चार असू दे, मोठा बंगला असू दे किंवा छोटंसं घर असेल तुमचं वन बी एच के किंवा वन आर के, तर सगळ्या चारही दिशेंना थोडी थोडी पिवळी मोहरी तुम्हाला टाकून द्यायची आहे. घरात काय इडा पिडा आहे मनात ते विचार करा की माझ्या घरातली इडा पिडा, शत्रू बाधा, नजर बाधा सर्व काही दूर होऊ दे म्हणून मी पिवळी मोहरी माझ्या घरात टाकत आहे, असा तुम्ही विचार करायचा आहे. म्हणजे पॉझिटिव्ह होऊन की आजच्या आज रात्रीतून माझ्या घरातलं दुःख, दारिद्र्य, गरिबी किंवा ज्या अडीअडचणी असतील, मुलांना समस्या असतील, तुम्हाला समस्या असतील, अपयश असेल, सर्व काही बोलून घ्यायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलून घ्यायची आहे आणि ती पिवळी मोहरी तुम्हाला सर्वकडे शिंपडून द्यायची आहे. म्हणजे चार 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 दाणे अगदी सगळीकडं टाकून द्यायचे आहे, कोपऱ्या कोपऱ्याला टाकून द्यायचे आणि मग तुम्ही झोपून जायचं आहे. दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी घराची झाडलोट तर आपण करतोच सकाळी उठल्यावर, सर्व घर नीट स्वच्छ झाडून झुडून घ्यायचं आहे आणि कचरा बाहेर टाकून द्यायचा आहे. तुमच्या घराची इडा पिडा, दुःख, दारिद्र्य, अडचणी, शत्रू पीडा, नजरबाधा गेलेली आहे. तुम्हाला शंभर टक्के तुमच्या घरात पॉझिटिव्ह रिझल्ट दिसायला लागतील, चांगल्या गोष्टी तुमच्या घरात घडायला लागतील. अपयश येत असेल तर यश मिळायला लागेल तुम्हाला, मुलांना प्रगती मिळायला लागेल, घरात लक्ष्मी टिकायला लागेल. दर शनिवारी महिलांनो चिमूटभर मोहरी घ्या आणि तुमच्या ज्या समस्या आहे त्या बोलून घ्या आणि घराच्या चारही कोपऱ्यात किंवा जिथं जिथं कोपरे असतील तुमच्या घरात तिथं थोडी थोडी पिवळी मोहरी शिंपडून द्यायची आहे. काहीच नाही बोलता आलं, श्री स्वामी समर्थ स्वामींचं नामस्मरण करा.
आणि थोडी थोडी पिवळी मोहरी आपल्या संपूर्ण घराच्या कान्याकोपऱ्यात शिंपडून द्या. रविवारी सकाळी तुम्हाला झाडलोट करायची आहे. आंघोळ न करता जरी तुम्ही झाडलोट केली चालेल आणि ती सर्व कचरा घराबाहेर टाकायचा आहे. तुम्ही याच्यात राहत असाल बिल्डिंगमध्ये वगैरे, तुम्हाला बाहेर नाही फेकतायत, तुमचा डस्टबिन असेल एखाद्या कागदात वाळून ती पुडी तुम्ही डस्टबिनमध्ये जरी टाकून दिली, हातपाय धुवून घ्या आणि मग घरात वावर करायचा आहे. बघा क्षणात घराची मुलाबाळांची इडापिडा दूर झालेली आहे. तुम्हाला चांगले रिझल्ट नक्कीच दिसून येतील. त्याचबरोबर दुसरा उपाय तो म्हणजे मुलांना किंवा तुम्हाला किंवा तुमच्या पतीला किंवा कुटुंबातील इतर सदस्यांना कुणालाही नजरबाधा झालेली असेल, डोकं जड झालेलं असेल, काही सुचत नसेल, अंगात शरीरात आजूबाजू नकारात्मकता वाटत असेल तर काय करायचं? शनिवारी संध्याकाळनंतर हे उपाय करायचे आहे आपल्याला. रात्री झोपताना मी तो तुम तुम्हाला पहिला उपाय सांगितला, मोहरी सगळीकडे शिंपडायची आणि रविवारी सकाळी घर झाडून ती पिवळी मोहरी बाहेर टाकायची आहे. दुसरा उपाय म्हणजे शनिवारी संध्याकाळी मुलगा असो किंवा तुम्हाला नजरबाधा लागलेली असेल, मुठीत उजव्या हाताच्या थोडीशी मुठीत चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे, तुम्हाला उजव्या हातात घ्यायची आहे. मुलगा असेल, तुम्हाला तुमच्या पतीची दृष्ट काढत असाल किंवा तुम्ही स्वतःची सुद्धा स्वतःसुद्धा दृष्ट काढू शकतात. पूर्व पश्चिम उभं राहायचं आहे आणि घड्याळाच्या दिशेने तुम्हाला सात वेळा तुमच्या डोक्यावरून ती पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे. कळालं असेल सर्वांना? मुलगा असेल, तुमचे पती असेल किंवा घरातल्या इतर सदस्याची तुम्ही नजरबाधा उतरवत असाल, पूर्व पश्चिम उभं करून घ्यायचं आहे आणि त्याच्या फक्त डोक्यावरून ती पिवळी मोहरी सात वेळा उतरवून घ्यायची आहे घड्याळाच्या दिशेने आणि सरळ घराबाहेर जायचं आहे. एखाद्या कोपऱ्याला किंवा डस्टबिन असेल घराबाहेर तिथं ती मोहरी जोरात टाकून द्यायची आहे तुम्हाला. कृपया काळजी घ्या, कुणाच्या पायाशी येणार नाही. आपली दुःख दारिद्र्य इडापिडा कुणाला देऊन आपली नजरबाधा कधीच उतरत नसेल. एखाद्या कोपऱ्याला टाका, लेकरा बाळांचा पाय पडेल किंवा इतर व्यक्तीचा पाय पडेल, आपल्यामुळे कुणाला त्रास होईल असं टाकू नका कृपया. एखाद्या कोपऱ्याला टाका, एखादं झाड असेल तिथं कोपऱ्याला टाकून द्या. फक्त दारातून बाहेर तुम्हाला ती पिवळी मोहरी नेऊन टाकायची आहे एखाद्या कोपऱ्याला. लगेच मुलांना किंवा तुम्हाला लागलेली नजरबाधा असेल, पिवळ्या मोहरीचा हा उपाय कधीच खाली जात नाही. कितीही नजरबाधा झालेली असेल, पिवळी मोहरी सर्व नकारात्मकता आतून खेचून काढते आणि लगेच बाहेर क्षणात दूर करत असते.
मग कितीही मोठा शत्रू असू दे, लगेच माफी मागतील तुमची. असा हा उपाय आहे. खूप सुंदर उपाय आहे. तुम्हाला दृष्ट काढताना तुम्ही काही बोलत असाल, नाही बोलला श्री स्वामी समर्थ सात वेळा ती मोहरी डोक्यावरून ओवाळून घ्यायची आहे आणि घराबाहेर टाकून द्यायची आहे. तुम्ही स्वतःवरून सुद्धा सात वेळा घड्याळाच्या दिशेने ती मोहरी उतरवून घेतली, घराबाहेर टाकून द्या एखाद्या कोपऱ्याला. घरात या, हातपाय धुवा आणि मग घरात वावर करायचा आहे. तुमची किंवा तुम्ही इतरांची दृष्ट काढत असाल, लगेच नजर बाधा उतरून जाईल. दर शनिवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. एका शनिवारमध्येच तुम्हाला चांगला रिझल्ट दिसायला लागेल. त्याचबरोबर दर शनिवारी कापूरसोबत थोडीशी पिवळी मोहरी जाळायची आहे. आठ साडेआठ नऊ वाजेपर्यंत तुम्ही उपाय केला ना, संध्याकाळी दिवे लागण्यापासून रात्री आठ नऊ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. कापराचं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही ज्यात कापूर जाळता त्या कापराच्या भांड्यात कापूर जाळायचा आहे. त्यावर चिमूट चिमूटभर पाच वेळा मोहरी टाका किंवा एक वेळा टाका. जास्त वेळा टाकायची असेल तुम्हाला श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही ज्या देवी देवतांना मानतात त्यांचं नामस्मरण करा आणि पिवळी मोहरी प्रथम आपल्या देव देवघरापासून सुरू करायचं आहे. ते आपण कापूर देवघरासमोर जाळायचा आहे, त्यावर पिवळी मोहरी जाळा. यामुळे लक्ष्मी नारायण सुद्धा प्रसन्न होतात. बघा, ज्या घरात पिवळी मोहरी जाळून तो धूर, तो धूप पसरवला जातो देवघरापासून संपूर्ण घरामध्ये, तर त्यामुळे देवी देवता प्रसन्न होतात, घरातली नकारात्मकता दूर होते, घरात पवित्र सकारात्मक वातावरण तयार होतं आणि अखंड लक्ष्मी नांदत असते. बघा, एकादशी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, अशा शुभ तिथींना तुम्ही पिवळी मोहरी आणि तुम्हाला त्यावर दोन पाच लवंग जाळायचे असेल तुम्ही जाळू शकता. नाही तुमच्याकडं लवंग, फक्त पिवळी मोहरी जरी जाळली ना, देवघरापासून आधी सुरू करायचं. देवघरासमोर कापरासोबत पिवळी मोहरी जाळा, थोडी थोडी अजून टाकली, संपूर्ण घरात तो धूर पसरवायचा आहे. दोन तीन कापराच्या वड्या लागल्या दर शनिवारी काही हरकत नाही. आपल्या घरातली नकारात्मकता दूर होत असेल तर आपण एवढा खर्च करू शकतो. पिवळी मोहरी आणि नुसता कापूर या दोन वस्तू जरी जाळल्या ना तुम्ही, तरी बघा तुमच्या घरात जी नकारात्मकता आहे, काही वेळा मनात वाईट साईट विचार येतात, घरात पॉझिटिव्ह वातावरण वाटत नाही. आपण कितीही देवदेव करू दे, घरात घंटानाद करू दे किंवा दिवा अगरबत्तीच्या वेळी मंत्र स्तोत्र आपण सर्व काही करतो, पण घरात पॉझिटिव्ह वातावरण वाटत नाही, घरात आरोग्य कोणाचं नीट राहत नाही, बाधा असेल आपल्यावर कुणी काही केलं आहे असं मनात वाईट साईट विचार येतात, घाबरल्यासारखं होतं, दचकायला होतं, रात्री वाईट साईट स्वप्न येतात, विनाकारण म्हणजे कुणी त्रास देतंय असं वाटत असेल तर दर शनिवारी कापरासोबत थोडी थोडी पिवळी मोहरी जाळायला सुरुवात करा.
संपूर्ण घरात तो कापूर धूप पसरवायचा आहे. नंतर तुमच्या मुख्य उंबरठ्यावर एक दोन से मिनटं जरी ठेवून दिला, एखादा कापूरवडी चिमूटभर मोहरी टाकून द्या आणि उंबरठ्यावर ते भांडं राहू द्या, जरासा धूर धूप पसरू द्या तिथं सुद्धा. बघा कधीच तुमच्या उंबरठ्यावर कुठली शत्रुबाधा असेल, नजरबाधा असेल, इडापिडा असेल, कुणाचीच नजरबाधा तुमच्या घराला, लेकराबाळांना कधीच लागणार नाही.
आणि पिवळी मोहरी जाळल्याने जे घरात पितृदोष असतात, पितृदोष सुद्धा बऱ्याच प्रमाणात कमी होताना आपल्याला दिसून येतात. कारण आपले कामामध्ये आपल्याला ज्या अडीअडचणी असतात ना, कामातल्या अडच अडचणी दूर होतात. आपल्याला अपयश इतक्या दिवस मिळत असेल त्यात आपल्याला यश मिळायला लागतं, प्रगतीचे मार्ग आपल्याला मिळायला लागतात, मुलांची प्रगती व्हायला लागते. आपण काही कष्ट करत आहोत त्यात आपल्याला भरभरून प्रगती मिळायला लागते. मग अशा पद्धतीने पितृदोषसुद्धा दूर होतात. काही वेळा घरात पितृदोष असतील किंवा आपले ग्रहमान वाईट असतील त्यामुळे सुद्धा आपल्याला भरपूर अडीअडचणी येतात. असा धूप जर तुम्ही केला ना, दर शनिवारी पिवळी मोहरी कापरासोबत जर जाळली ना, तर घरातला वास्तुदोष असेल, पितृदोष असतील किंवा घरातल्या सर्व व्यक्तींचे जे ग्रहदोष असतील ते सुद्धा निवारण होतात. वास्तू प्रसन्न राहते अशामुळे आणि आपल्या घरातली नकारात्मकता कायमची नष्ट होऊन सकारात्मकता निर्माण होते. आणि अशाच घरात देवी लक्ष्मी, लक्ष्मी नारायण कायम प्रसन्न राहतात आणि अशा घरात कशालाच कमी राहत नाही. तिथं आनंद, आरोग्य, ऐश्वर, वैभव सर्व काही प्रगती असेल मुलांची, सर्व देवी लक्ष्मीच्या नारायणांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हायला लागत असतात. आणि उद्या तर उत्पत्ती एकादशी आहे. संध्याकाळी महिलांनो कापूर आणि थोडीशी पिवळी मोहरी जरूर जाळायची आहे. संपूर्ण घरात असा कापूर धूप पसरवा आणि थोड्या वेळ का होईना उंबरठ्यावर ते कापराचं भांडं जरूर ठेवा. थोडी का होईना पिवळी मोहरी साठवणुकीला जरूर ठेवावी. तुम्हाला वाटत असेल तुम्ही बाहेर जाता आहे, तुम्हाला भीती वाटत असेल, नकारात्मकता जाणवत असेल, तुम्ही महिलांनो तुमच्या पॉकेटमध्ये किंवा दादा असतील तुम्ही पॉकेटमध्ये रात्री पहाटे तुम्हाला बाहेर जावं लागत असेल, ट्रॅव्हल करावं लागत असेल, ट्रेनमध्ये, बसमध्ये, तुम्ही थोडीशी चिमूटभर मोहरी आपल्या पॉकेटमध्ये एखाद्या क कागदात वाळून जरी ठेवून दिली पॉकेटमध्ये तरीही चालेल. कधीच कुठली बाधा असेल, नकारात्मकता असेल तुमच्याजवळ फिरकू शकणार नाही. म्हणून थोडीशी पिवळी मोहरी तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकतात. नाही ठेवायची तुम्ही दर शनिवारी आपल्या घरात असे उपाय जरी केले ना तरीही चालेल. घरात एखाद्या डबीत थोडीशी पिवळी मोहरी ठेवा, दर शनिवारी जाळा, मुलांवरून उतरवून टाका. दर शनिवारी आपल्या घरात थोडी मी पिवळी मोहरी शिंपडून द्या महिलांना.